संतोष देशमुख प्रकरणातील तीन आरोपींची हत्या, अंजली दामानिया यांचा मोठा दावा. बीड जिल्ह्यातील मसाजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या होऊन 20 दिवस उलटले, पण अजूनही अन्य आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलेले नाही. या हत्येच्या निषेधार्थ आज बीडमध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. हा मोर्चा सकाळी 11 वाजता डॉ. बाबासाहेब आंबेडकर चौकातून निघणार आहे. दरम्यान आता सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामानिया यांनी या प्रकरणातील आरोपीबाबत मोठा दावा केला आहे. गेल्या काही दिवसापासून अंजली दामानिया यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरून बीडमधील गुन्हेगाराचे पुरावे देत आहेत. बीड जिल्ह्यात उघड उघड हत्यार वापरत असल्याचेही त्यांनी सांगितले. त्यांनी सरपंच देशमुख यांच्या आरोपीवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणीही केली आहे. दरम्यान आज त्यांनी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येतील पोलिसांनी पकडलेले नसलेल्या तीन आरोपीबाबत मोठा दावा केला आहे. या प्रकरणात पकडले जात नसलेल्या तीन आरोपीचा खून झाल्याचा गंभीर आरोप अंजली दामानियांनी केला आहे. याबाबत मला फोन आल्याचा दावा त्यांनी केला आहे. ही माहिती आपण पोलिसांना दिल्याचे दामानिया यांनी सांगितले. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा अजूनही का घेत नाहीत, असा सवालही दामानिया यांनी केला आहे. तसेच वाल्मिक कराड याला अटक करण्याची मागणीही त्यांनी केली. अंजली दामानिया म्हणाल्या, काल रात्री 12 वाजताच्या दरम्यान मला एक फोन आला. त्यांनी मला व्हॉट्सअप ॲपवरून कॉल घेण्यास सांगितले. मी व्हॉट्सअप ॲपवर कॉल केला तर तो झाला नाही. त्यांनी मला व्हॉईस मेसेज पाठवले. यात त्यांनी सरपंच हत्या प्रकरणातील तीन आरोपी मिळणारच नाहीत, कारण त्याचे मर्डर झाले आहेत. याची माहिती मी एसपीकडे दिली आहे, असंही दामानिया म्हणाल्या. केज तालुक्यातील मसाजोग येथे पवनचक्कीचे काम करणाऱ्या अधिकाऱ्यावर 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याच्या गुन्ह्यात आरोपी असलेल्या वाल्मिक कराडची पत्नी मंजली कराड व राष्ट्रवादी अजित पवार यांचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण यांची सीआयडीकडून शुक्रवारी 9:30 वाजेपर्यंत चौकशी करण्यात आली. जिल्हाध्यक्ष चव्हाण यांना तर लातूरहून पोलीस वाहनातून बीडला आणण्यात आले आहे. यांना आता शनिवारी पुन्हा हजर राहण्याची नोटीस दिल्याची माहिती आहे.